निवडणूक लागली, या निवडणुकीकडे आपण एक भाजपचा पदाधिकारी म्हणून कसं बघता या निवडणुकीकडे?
अतिशय परवा जी प्रचाराच्या नारळाची एक सभा झाली, जणू काय एखादा राष्ट्रीय नेता त्या ठिकाणी यायचा अशा ठेप्यामध्ये, म्हणजे राष्ट्रीय नेता जरी एखादा आला तरी लोकांची संख्या त्या ठिकाणी एवढी अकलूजमध्ये आज 40 वर्ष झाली, 5-6 विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती साऱ्या निवडणुकामध्ये या अकलूज परिसराचा पहिल्यापासून मी अनुभव घेतलेला आहे.
परंतु विरोधकांकडून असं बोललं जातं की एकट्या अकलूज नगर परिषदेसाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, काही माजी आमदार, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्र्यांचं देखील या निवडणुकीकडे लक्ष आहे का?
त्याच्यामुळं
आपण कसं बघताय की भाजप?
पालकमंत्र्याचं कामच आहे प्रत्येक नगरपंचायतीला भेट देणं, त्या ठिकाणी सभा घेणं, कार्यक्रम कार्यकर्त्यांना व्यवस्थित वाटून देणं, कार्यकर्त्याचं आढावा घेणं हे पालकमंत्र्याचं कामच आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री जरी येणार असतील तरी मुख्यमंत्र्याचे सुद्धा म्हणजे एवढी मोठी आज पहिल्यांदा नगर परिषद लागते आहे. आज 26 जागा या अकलूज शहरामध्ये आहेत आणि 27वी नगराध्यक्षाची आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्याला येणं साहजिकच आहे. ही पहिल्यांदा नगरपंचायत आहे, आपल्याला जिंकणं महत्त्वाचं असल्यामुळं मुख्यमंत्री काय कुणी बी अजून येऊ शकतं. त्याच्यामुळं वातावरण अतिशय चांगलं आहे आणि ह्या वातावरणाचं रूपांतर नक्कीच 2 तारखेला ह्या मतातनं कमळावर होईल. त्यामुळं नगराध्यक्ष व नगरसेवक बऱ्यापैकी यात अकलूज नगर परिषदेमध्ये निवडून येतील, यामध्ये माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
अकलूजच्या जनतेला एक आपण ज्येष्ठ नागरिक किंवा एक भाजपचा ज्येष्ठ पदाधिकारी या नात्यानं आव्हान काय कराल अकलूजच्या जनतेला?
अकलूजच्या लोकांसाठी आज आम्ही आशिया खंडामध्ये 2 वेळा 3 वेळा ग्रामपंचायतचा नंबर आला असं तसं, आणि जिल्हा नियोजनमधनं हजारो कोटीचा निधी आमच्या देखता जिल्हा परिषदमधून हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतानाही या अकलूजसाठी आणला. परंतु तशा पद्धतीचं कुठलंही काम गलीबोळामध्ये आज आम्ही फिरतोय सकाळी 10 वाजल्यापासून, तरी 4 नंबर वार्ड 2 नंबर वार्डामध्ये आम्ही आज फिरलो आहे दिवसभर, परंतु कुठेही रस्त्याचं काम किंवा एखाद्या गटरीचं काम झालेलं दिसत नाही. बऱ्याच ठिकाणी गटरीचं पाणी रस्त्यावरनं वाहतं आहे आणि ही आशिया खंडात पहिला आला दुसरा आला असं काय विषय नाही. ही सारं गबाळ गुंडाळायचाच कार्यक्रम आजपात्र झालेला आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि या ठिकाणी जर नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये आली तर ह्या राहिलेली कामं आणि पूर्ण करण्याचं काम हे आमचे नगराध्यक्ष नगरसेवक करतील.
धन्यवाद.